नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अमेरिकेहून भारतीय लोक परत पाठवण्याचा ट्रम्प सरकारचा निर्णय आणि त्या संदर्भामध्ये संसदेमध्ये देखील विरोधी पक्षाने उचललेल्या भूमिकेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे राहत असणाऱ्या विदेशी नागरिकांना बेड्या ठोकून बाहेर काढण्याचा निर्णय ट्रम्प सरकार यांनी घेतलेला आहे आणि त्या पहिल्या फेरीमध्ये त्यांनी आपल्या लष्करी विमानासह सुमारे 100हून अधिक भारतीय नागरिकांना जे अमेरिकेमध्ये वास्तव्याला होते त्यांना आपल्या लष्करी विमानासह पंजाब येथील विमानतळावर आणून सोडलं आणि त्यामुळे देशामध्ये एक खळबळ माजलेली आहे. अमेरिका आपल्या हिताला प्राधान्य देते आणि आर्थिक हिताबरोबरच देशाच्या संरक्षणाला देखील ती अत्यंत महत्त्व देते आहे. त्या दृष्टीनं अमेरिकेमध्ये जे जे कोणी बेकायदेशीर राहतात त्यांना बाहेर पाठवण्याचा रस्ता अमेरिकेने धरलेला आहे आणि जवळजवळ 18 लाखहून अधिक भारतीय वंशाचे नागरिक, विशेष करून गुजरात, पंजाब प्रांतातील आहेत आणि त्यांना परत पाठवण्याचं धोरण अमेरिका सरकारने घेतलेलं आहे. आणि हे परत पाठवत असताना त्यांनी आपली दादागिरी दाखवून दिलेली आहे आणि आपल्या लष्करी विमानासह त्यांनी हे लोकांना पाठवण्याची धोरण घेतला आणि त्यामुळे देशामध्ये खळबळ माजली. संसदेमध्ये विरोधी पक्षांनी या संदर्भात आवाज उठवला. काँग्रेसच्या नेत्यांनी, खडगे साहेबांनी विशेष करून आवाज उठवून सरकारच्या धोरणाचा निषेध केला आणि त्याला उत्तर देखील पंतप्रधानांना द्यावं लागलेलं आहे. आणि एकूण या गोष्टीचा विचार करता भारतीय नागरिक शिकतात, इथे इंजिनियर होतात, वकील होतात, डॉक्टर होतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पदवी प्राप्त होतात आणि भारतीय लोक भारताचा पैसा लावला जातो आणि लोक नोकरीच्या शोधात विदेशात जातात. आणि हे देखील सरकारचं देखील अपयश आहे, कारण इथे शिक्षण घेतलेल्या लोकांना, इथल्या पदवीधरांना, इथल्या नागरिकांना रोजगार देणं हे भारतीय सरकारचं आवश्यकता आहे. पण भारत सरकार या दृष्टीनं अपयशी ठरलेली आहे. भारताची विदेशी नीती देखील अपयशी ठरलेली आहे आणि अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये गेलेली आपले इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि याला परत या ठिकाणी पाठवण्याचा धोरण अमेरिकेने घेतलं आणि त्याबद्दल जे देशाच्या लोकांना वाईट वाटलं, ते स्वाभाविक आहे की या देशाहून आपण शिकतोय, जातोय आणि तिथे नोकरीसाठी किंवा पैशासाठी जातो, चांगले जीवनमान तिथे मिळेल असं अपेक्षा आपण ठेवतो, पण तसं काही नसतं. शेवटी देश आपला भारत आहे आणि भारत देशामध्येच राहून येथील प्रस्थापित येथील लोकांनी म्हणजे इंजिनियर, डॉक्टर्स, वकील, जे काही बुद्धिवादी लोक आहेत त्यांनी आपल्या देशाचा विकास करावा आणि सरकारनं देखील या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे की आपल्या देशातील नागरिकांना योग्य त्या नोकऱ्या इथेच उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि आदर आणि सन्मान राखणं तेवढंच गरजेचं आहे. विदेशी नागरिकांच्या बाबतीत अमेरिकेचं धोरण जे आहे ते चुकीचं आहे. त्या पद्धतीनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी घोषित केला आणि जी लोक बेकायदेशीर भारताची राहत होती त्यांना बेड्या ठोकून भारतामध्ये आपल्या लष्करी विमानामध्ये पाठवणं ही गोष्ट चुकीची होती. या गोष्टी होत नसतात. अशा बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांना त्या त्या देशामध्ये सोडण्याचं असतं, पण त्या त्या देशाची विमानं जातात, त्या त्या देशाची व्यवस्था असते आणि ते लोक त्या लोकांना इथे आणून सोडतात. पण या ठिकाणी तसं झालं नाही. विदेशी भूमीतील विमानं भारताच्या या एअरपोर्टला उतरली आणि त्यांनी दाखवून दिलं की आमची ताकद काय आहे. हे एकदम गोष्ट ही लाजिरवाणी आहे आणि सरकार देखील याचं गांभीर्याने विचार करेल आणि भारतातील जी काही तरुण पिढी आहे ज्यांना विदेशी जाण्याचा, विदेशी नोकरी करण्याचा मोह आहे, त्यांनी देखील या गोष्टीचा विचार करावा आणि देशामध्येच राहून आपली प्रगती कशी साधता येईल हे विचार करावा आणि देश मोठा करावा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.